नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. पाहूयात मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव मिळतो व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती निलंगा. आवक आलेली आहे दोनशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे तीनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती सोनपेठ. आवक आलेली आहे एकशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पाच रुपये.